डन निश्चित करेल की कुठल्याही परिस्थितीत आम्ही काँग्रेसमध्ये जाणार नाही, नाही आणि नाही.
अशोक चव्हाण. सध्या महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे. सोशल मीडियामध्ये वेगवेगळे मीम्स आपल्याला ऐकायला मिळतात, ती म्हणजे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या योजनेनंतर सोशल मीडियामध्ये व सबंध महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे चर्चा आपल्याला पाहायला मिळते. अशीच एक चर्चा लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये सुरू आहे. ती चर्चा म्हणजे आत्याबाईवर भाचीचं वर्चस्व पाहायला मिळालं, कारण लाडकी बहीण योजनेवर भारतीय जनता पक्षाच्या नेत्या सौभाग्यवती प्रणिताताई देवरे चिखलीकर हे या समितीवर अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. ताई, अभिनंदन तुमच्या निवड झाल्याबद्दल. आज तुम्ही पहिली मीटिंग घेतली, काय मीटिंगमध्ये झालेलं आहे?
धन्यवाद. महाराष्ट्र सरकारची आणि महायुती सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणून महिलांचा एक प्रकारे त्यांना सक्षम करण्याचा, स्वावलंबी करण्याचा आणि महिलांना एक आर्थिक पाठबळ देण्याचं काम आपलं सरकार करतंय आणि त्याच्या अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. त्यामुळं मी आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे पालकमंत्री गिरीश महाजनजी आणि कलेक्टर माननीय राऊत साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करते.
काय मीटिंगमध्ये चर्चा झाली? किती आपल्याकडे नोंदणी झालेली आहे महिलांची?
आज लोहा फक्त आपण जर घेतलं लोहा तालुका तर जवळपास पन्नास हजार महिलांनी नोंदणी या ठिकाणी केलेली आहे. हे एक तारखेपर्यंतचं आहे आणि एक ते बारा तारखेपर्यंतच्या अपडेट्स म्हणजे त्याहीपेक्षा जास्त या ठिकाणी असणार आहेत. या बैठकीमध्ये सातत्याने ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे आणि यांचं वय एकवीस ते पासष्ट आहे अशा प्रत्येक महिलेला याचा लाभ मिळावा यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि त्या संदर्भाने या योजनेपासून एकही महिला वंचित राहणार नाही याची काळजी घेण्याच्या संदर्भामध्ये आजची बैठक घेतली
या बैठकीत या समितीमध्ये तुमची निवड करण्यात आली. मतदारसंघामध्ये राजकीय वर्तुळामध्ये असं बोललं जातं, आत्याबाईवर भाचीचं वर्चस्व पाहायला मिळालं, कारण ते विद्यमान आमदार आहेत, त्यांचं कुणी नाही आणि तुम्ही या समितीवर निवड झाली.
आहे. मी ज्या पद्धतीने आमच्या महायुती सरकारचं काम करते आहे आणि ही योजना खऱ्या अर्थाने महायुती सरकारची आहे आणि आत्ता जे रनिंग आमदार आहेत किंवा त्यांचे सौभाग्यवती आहेत ते स्वतःच कन्फ्यूज आहेत की ते महाविकास आघाडीत आहेत का महायुती महायुतीमध्ये आहेत, त्यामुळे तो त्यांचा प्रश्न आहे. पण त्या स्वतः म्हणतात की आम्ही महाविकास आघाडीचा घटक आहोत आणि माननीय आमदार साहेब म्हणतात की आम्ही महायुतीचा घटक आहोत. त्यामुळं मी महायुतीचं काम मागच्या सात वर्षापासून मतदारसंघामध्ये सातत्याने करते आणि महायुतीचा घटक म्हणून माझ्या कामाच्या जोरावरती मला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे.
सोशल मीडियावर तुमचे फोटो पाहण्यात आले, तुम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेट दिली, खासदार प्रताप पाटील चिखलीकर, प्रवीण पाटील चिखलीकर, तुम्ही राखी बांधली. कशी भेट होती, काय काय हेतू होता या भेटीचं?
महाराष्ट्रातील मी महिला मोर्चाची प्रदेशाची उपाध्यक्ष पण आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक भगिनींच्या मनामध्ये आज प्रचंड आनंद आहे, उत्साह आहे, कारण ही योजना ग्रामीण भागामध्ये दीड हजाराचं महत्त्व खूप जास्त आहे. त्यामुळे हे प्रत्येक महिलेची एक भावना आहे की आपण आपल्या लाडक्या नेतृत्वाला देवेंद्रजींना असतील किंवा एकनाथ शिंदे साहेबांना किंवा अजितदादांना राखी बांधावी आणि त्यांची एक प्रतिनिधी म्हणून महिलांच्या वतीने मी त्या ठिकाणी देवेंद्रजींना राखी बांध राखी बांधायला गेले होते.
जोरदार चर्चा सुरू आहे की खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे काँग्रेसमध्ये जाणार आहेत. त्यानिमित्ताने तुमची ती भेट होती, तुम्ही त्यांना काही बोलण्यास मागणी होती काय, कारण काय अखेरचा जय महाराष्ट्र होता त्यांना, असं चर्चा आहे मतदारसंघामध्ये.
नाही, मागणी वगैरे करण्यासाठी आणि तो विषयच नव्हता. एक सदिच्छा भेट होती. मतदारसंघातील काही पेंडिंग विकास कामाच्या संदर्भामध्ये ही चर्चा आमची झालेली आहे आणि तमाम महाराष्ट्रातल्या भगिनीच्या वतीने आभार मानण्यासाठी, राखी बांधण्यासाठी म्हणून मी गेले आणि मी दरवर्षीच देवेंद्रजींना राखी बांधण्यासाठी त्या ठिकाणी जाते. आणि राहिला विषय साहेब काँग्रेसमध्ये जाणार का किंवा अजून काही ज्या चर्चा आहेत त्याला मी फारसं महत्त्व देत नाही. मी या आधी पण सांगितलं की साहेबांनी खासदारकीची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर लढवली होती. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम करतो आहोत. त्यामुळं आणि भारतीय जनता पार्टीने स्वतः आदेश दिलेले आहेत लोहा कंधार लढवण्याचे, त्यामुळं वेगळ्या पक्षाचा विचार आम्ही या ठिकाणी करू पण शकत
जिल्ह्याला नेतृत्व नाही काँग्रेस पक्षाला, काँग्रेस पक्षामध्ये संघटन नाही आहे आणि काँग्रेसचे जे नेते आहेत स्थानिकचे त्यांना प्रदेशाध्यक्षांनी विचारलं होतं की प्रताप पाटील जर काँग्रेसमध्ये आलं तर कसं राहील, या असे जे चर्चा होतात, मग खरंच तुमचं बोलणं आहे काय? कारण गेल्या अनेक महिन्यापासून अशोक चव्हाण हे काँग्रेसमधून बीजेपीमध्ये जाणार असं होतं आणि ते खंडन करत होते आम्ही जाणार नाही, त्यांचे कुटुंब त्यांचे व्यक्ती, असं तीच परिस्थिती आता उलट दिसत आहे की चिखलीकर काँग्रेसमध्ये जाणार आहे, तुम्ही खंडन करता की आम्ही जाणार नाही आणि एक दिवस असा येईल की तुम्ही काँग्रेसमध्ये जाणार, असं सर्वसामान्य मतदार बोलतात.
नाही. हे आता काय की सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चा होत असतात, त्याला मी तेच सांगते की त्याचं खंडन निश्चित करेल की कुठल्याही परिस्थितीत आम्ही काँग्रेसमध्ये जाणार नाही, नाही आणि नाही.
अशोक चव्हाणचे जे मित्र आहेत, निकटवर्ती आहे, शारदा भवन सोसायटी सचिव आहेत, टी पी सावंत हे काँग्रेसकडून मागणी करतात.
भारतीय जनता
मग असं बोललं जातं की काँग्रेस आणि बीजेपी हे अशोक चव्हाणच चालवितात, आता चिखलीकरांचं वर्चस्व राहिलं जिल्ह्यामध्ये वर्चस्व राहिला नाही, पावर राहिला नाही.
साहेब आज जरी खासदार नसले तरी आजही साहेब चारशे ते पाचशे लोकांना रोज भेटतात. त्यामुळे एखाद्या पदाने कुणी मोठं होतं आणि एखादं पद नसल्यावर कुणाची तरी उंची कमी होते, हे एकदम चुकीचं आहे. साहेब सामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने काम करतात आणि आज जरी खासदार नसले तरी खासदारांपेक्षा कुठेतरी जास्त ताकद साहेबांना महायुती सरकारने दिलेली आहे आणि त्या जोरावर साहेब काम करतायत.
येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रणिताताई देवरे चिखलीकरांची इच्छा आहे का कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवायची विधानसभेची?
प्रत्येक कार्यकर्ता हा कुठल्या ना कुठल्या इच्छाशक्तीपोटीच काम करत असतो, पण माझा माझ्या पक्षावरती पूर्ण विश्वास आहे. आज नाही तर उद्या कधी ना कधीतरी नक्कीच न्याय मिळेल आपल्या कामावरती.
दक्षिणमध्ये तुम्ही थांबणार आहेत असं बोललं जातं.
पक्षाने मला संधी दिली तर नक्कीच मी इच्छुक आहे.
आज अ, लोहा तहसील कार्यालयामध्ये लाडकी बहीण, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या योजनेअंतर्गत समितीची बैठक होती, ती बैठक संपन्न झाली. या संदर्भात आपण त्यांच्याशी विविध विषयावर चर्चा केली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत, माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह.